सो गुड मॉर्निंग गाईज, आजचा it's day 2 आणि दिवसाला सुरुवात होते. सकाळी सकाळी नाश्ता झालाय आणि सर्व आता तयारीला लागलेत. सो सुरुवात करूया दिवसाला. आता पहिले आम्ही चाललोय दर्शनाला शेगाव मठामध्ये. आता दाखवतो, स्टार्ट. सगळ्या जणांची तयारी सुरू आहे. काही जण अर्धे आपले बाहेर गेले तयारी होऊन. आणि काल तुम्हाला दाखवायचं राहिलं व्हिडिओमध्ये की हे असे बेड लावलेले, साधारण 165 150 चे बेड आहेत हे टोटल. इथे सर्वांचं काही काहींची तयारी सुरू आहे, काही काहींची झाली आहे, ते आपले बाहेर गेलेत. चला तुम्हाला दाखवतो आता बाहेरचं. सगळी जण फोटोसाठी थांबले इथे.
व्हीलचेअर कुठं आहे?
येऊ दे आरामात.
सगळेजण असे मध्ये मध्ये ऍडजस्ट करा.
थांबा थांबा थांबा.
सगळ्यांनी बाय बाय म्हणायचं का?
एक भारती हिच्यासोबत भुरांचा नवी भारती कोण तुम्हाला माहिती आहे? नवी भारती कोण? हा, तिच्यासोबत जावा. चौगुले द्रौपदी यांच्यासोबत भारती सरनेमवाले लांजावाले कोण आहेत?
आता इथे सगळं कोणासोबत कोण ही तयारी सुरू आहे की कोण कोण मंदिरात जाताना एक एक व्हीलचेअर पकडणार आहे, ते सर्व आता सांगतायत, माहिती देत आहेत. ही सगळी झाल्यानंतर आम्ही साधारण अजून एक अर्ध्या तासात आम्ही इथून निघू आणि दर्शनासाठी आता बघूया. 11ची आरती मिळणार आहे असं म्हणतायत. आता काय तिकडे कसं नियोजन आहे मला अजून माहिती नाही आहे, पण सुरुवात करूया दिवसाला. बाकी पुढे काय काय होतं हे आपण बघूच या.
सो फायनली आता आम्ही निघालोय आणि माझ्या पाठी बघू शकता सगळे आता एक एक बस स्टँड जवळ चाललोय, कारण तिकडेच बस येणार आहे. काल आम्हाला इथे सोडलेलं, पण आज काय तसं दिसत नाहीये. तर आता ही अपंगांचं सगळं करायचं म्हणजे पूर्ण नियोजनमध्ये काम करावं लागतं. आता बस काल इथे आलेली, पण आज म्हणतोय तो इथे येणार नाही म्हणून. सो आता अरे हा विली का मारतोय? एकटाच विली मारतोय. भाव तू तयार आहे तिकडे. चला.
पुढे घ्या ओम, थोडं पुढे नेऊन थांबव, साईडला थांबव एका. तुझ्यासोबत कोण आहे?
मला घेतली तू?
त्याला
हिंदवी आहे.
एक पायवाली ना, एक पायवाली बघ.
हा, एक पायवाली.
एक पायवाली ही.
हा, मग एक पायवाली का?
अरे एक पायवाली तुझीच आहे.
ठीक आहे. मग ते हे पण
ते चालतील, ते आपले पाच पंढरीवाल्यांना चालेल.
ठीक आहे, ठीक आहे.
ए बिना पायवाली दे. आजीला एका सोबत कोपऱ्यात बसवूया.
आता दोन्ही पाय ठेवायची सोय आहे, टेन्शन नाही.
चल चल चल. इनो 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 तिथे तिथे चल जाणार. मग पण मॅचिंग ना? हो, बसूया.
कसं वाटतंय तुम्हाला दर्शन बिर्शन घ्यायला आलंय शाळेला सुट्टी घेऊन?
मस्त, एक नंबर लागतात.
हा, हे आपण शिक्षकांना पाठवूया का? हातात मोबाईल आहे,
सांगितलेलं आहे आम्ही ना, सांगितलं. हो, आम्ही सांगितलेलं आहे पण ना.
लेटर वगैरे घेऊन जाणार की नाही जाणार? फोटो बिटो इकडचे पाठवायचे, नाही फक्त एक लाडू प्रसाद म्हणून घेऊन जा, खूप झाला. तुझं काय?
तिचं काय नाही.
हा?
ती शिक्षकांना सांगत पण नाही, हिला सांगायला सांगत.
आणि शिक्षक पण तिला विचारत नाहीत, शिक्षक पण तिला विचारत नाही तू आली गेली नाही ना.
विचारतात.
टाकू ना युट्यूबला हे?
नको.
अरे मी टाकणार. अरे शिक्षकांना टॅग करणार. नाव काय
कुठलं? आमच्या लेवलेकर मॅडम क्लास टीचर आहेत, लेवलेकर मॅडम.
शिक्षकांचं? आणि तुझं?
सावर्डेकर.
मग सावर्डे का आमच्या इथे राहतात.
नाही.
कुठे सावली?
आता आम्ही मंदिरामध्ये आलोय बसने, तर ही पूर्ण लाईन लावली आता. आणि एका साईडला हे जे चालणार आहे त्यांची लाईन आहे नीट, आणि एका साईडला सगळे व्हीलचेअर जेवढे आहेत ते सगळे एका साईडला आपण लाईन लावले. आणि एकत्र आता दर्शन घ्यायला आतमध्ये जाऊ. हा इथे आतमध्ये मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. तर इथून आत गेल्यानंतर साधारण 11 वाजता आरती आहे, ती आरती अटेंड करायचा योग आता येतोय का आपल्याला बघूया, आणि बाकी आतमध्ये बघूया कसं काय होतंय आता ते. तर फायनली आता आमचं दर्शन झालंय सगळं, आणि आता आम्ही म्हणजे बसलोय बरोबर बाहेर त्या बस स्टँडजवळ बसलोय येऊन. त्याच्यानंतर सगळे आता शॉपिंगला गेलेत, एक तास आपण शॉपिंगला दिलाय. आणि आता काय नाही, आता फक्त वेट करायचा, बाकी काही नाही. जसे येतील तसे एक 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 पुढे जातील आणि मग आपल्याला थांबावं लागणार, कारण व्हीलचेअर चढवायच्यात सगळ्या. सो शेवटपर्यंत थांबावं लागेल. बाकी इकडची परिसर बघा कसा आहे. आणि हा आम्ही एक आणलाय सगळं व्हीलचेअर वगैरे पकडायला. कोणती शाळा तुमची?
Vidyaniketan high school.
Vidyaniketan मधून हा एक आणलाय जो फक्त आमचा व्हीलचेअर पकडण्यासाठी आलाय खास. आणि ही, अरे इथे तिला दाखव लांब हो. वाव, ए पहिले चप्पल काढून. ए तू येतोय? जायचंय घेऊन, घेऊन जायचं, येतोय का त्या आनंद सागरला?
कुठे रे, किती लांब?
इथं पलीकडे काहीतरी असं काहीतरी आहे. सर्वजण हे निघाले आनंद सागरला आणि इथे जवळपासच आहे, त्याच्यामुळे चालत घेऊन जायचा विचार आहे सगळ्यांना. प्रत्येकाला एक एक व्हीलचेअरला जोडीदार दिलाय. आता कोण रिटर्न कसे येत आहेत ते बघूया. सगळ्यात भारी आहे बघा.
तुला चालायचं जमेल ना?
फायनली सगळे निघालेत आणि यावेळी चालत जाणार आहे सगळे.
तर असं काहीतरी चित्र असतं जेव्हा आम्ही असे सगळे जातो. आता आज नेमकी बस नाहीये, तर सगळ्यांनी ठरवलं चालत जाऊया. अगदी जवळ आहे आनंद सागर, त्याच्यामुळे सगळे एका लाईन मधून चालत चालत येत आहेत. हे माझ्या पाठचं दृश्य आहे आणि हे आहे माझ्या पुढचं दृश्य. माझ्या पुढे 7-8 लोक आहेत, माझ्या पाठी 7-8 लोक आहेत आणि प्रत्येकाबरोबर एक एक आपण चांगला माणूस दिलाय की जो त्यांना परत रिटर्न घेऊन यायची जबाबदारी त्यांच्यावर आहे.
दादा इकडे घे.
आपल्या कॅमेऱ्यात बघा आजी, ऐकू येते का आजी? आजींनी मशीन नाही घातलं, ऐकू येत नाही का?
फोटो काढला किती सुंदर आहे ते. सगळे देव आहेत.
तो काय चांगला ज्यांना कोणाला फोटो काढायचे चुपच काढा, ते चांगलं आहे. तर आम्ही आलोय आनंद सागरला आणि
फोटो का
ही पाठी लागली पोरगी फोटो काढ फोटो काढ करते मला. हा थांब काढूया. आणि इथे आता सगळ्या संतांचे इथे फोटो म्हणजे मूर्ती स्थापन केली आहे त्यांनी. आता एक एक करून दाखवतो इकडून. आणि छानपैकी गार्डन वगैरे आहे. आता आज आमची 4:30ला आम्ही निघणार आहोत, 7:30ची गाडी आहे ट्रेन. काय बोलत होतो तुला? अगं युट्यूबवर जाणार आहे. हा बोल, नाही बोलायचं तिला. आता वरती सगळ्यांना म्हणजे पाया पडायला येता नाही आलं, त्याच्यामुळे सगळे आता आपले जे व्हीलचेअर आले ते प्रदक्षिणा करतायत गोल मंदिराला.
हे फोटो काढण्या आधीच घेतलेले कष्ट आहेत समीर सरांनी. काय ते ठरवा आधी.
माझा काळाचा गोरा झाला पाहिजे.
हा, हे तर आता सगळं आमचं दर्शन करून झालंय. आनंद सागर वगैरे सगळं आम्ही फिरून आलो आणि आता परत हॉटेल, हॉटेल म्हणजे आपल्या आश्रमात जायचंय आणि तिथून मग जेवणार वगैरे, थोडासा आराम करणार. आणि आज 7:30 वाजता आपली ट्रेन आहे, सो त्याला आता निघायचंय. आता एक एक सगळे कपडे जे वाळत ठेवले ते सगळे पहिले काढतो जाऊन. आणि हा एरिया एवढा छान आहे ना की सगळं एकदम स्वच्छ होतं, म्हणजे काही कुठेही. आता आनंद सागरला पण गेलो, तिकडे पण एवढं छान होतं, मस्त, खूप मजा आली या ट्रिपला. आणि सेवा तर काय ती करायला मिळतेच, त्याच्यामुळे तो काही प्रश्नच येत नाही. आणि सगळेच यावेळी कॉपरेटिव्ह होते, त्याच्यामुळे खूप सगळ्यांचं छान दर्शन झालं. ज्यांना ज्यांना दर्शन देता आलं आम्हाला उचलून, त्यांना आम्ही देण्याचा प्रयत्न केलाय. थोडं कुठे काही राहिलं असेल तर ते बघू आता नेक्स्ट टाइम अजून थोडंसं आपण इम्प्रूव्हमेंट करूया या सगळ्यात. पण after all the experience was super, मजा आली.
गोपाळा गोपाळा रे.
राजा.
वा.